अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला स्नान आणि दान करणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. यासा त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध वगैरे केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवसाचे वेगळे असे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्याची अमावस्या देखील विशेष अशी मानली जाते. दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला स्नान आणि दान हा विधी अत्यंत महत्त्वाचा असतो. यावर्षी ही अमावस्या एक डिसेंबरला रविवारी आहे. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी सरोवरामध्ये येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध वगैरे केले जाते. यामुळे पितृदोष दूर होतो आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये काही सेवा व उपाय देखील केले जातात. असाच एक अतिशय प्रभावी उपाय आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या रविवारी आलेल्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू तुम्हाला टाकायची आहे. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने तुम्हाला असलेले सर्व दोष, तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यातील दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि पितरांचे तुम्हाला भरभरून आशीर्वाद देखील मिळतील. भगवान श्री हरी विष्णू, त्याचबरोबर देवी लक्ष्मीची कृपासुद्धा तुमच्यावरती राहील. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आणि स्नान केल्यानंतर दान देखील तुम्हाला करायचं असतं, तर या अशा कोणत्या वस्तू तुम्हाला दान करायच्या आहेत याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी आपले नवनवीन व्हिडिओ येतील तेव्हा सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आज शनिवार म्हणजेच तीस डिसेंबर रोजी कार्तिक अमावस्येचा प्रारंभ हा सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांनी झालेला आहे आणि ही अमावस्या उद्याच्या दिवशी म्हणजेच एक डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होणार आहे. पण पंचांगातील भेदामुळे ही अमावस्या आज आणि उद्या दोन्हीही दिवस ग्राह्य धरली जाणार आहे. तरी बघा, आंघोळीच्या पाण्यामध्ये ही जी एक वस्तू आहे ती आपल्याला टाकायची आहे, ती उद्याच्या दिवशी, कारण सूर्याने पाहिलेली तिथी आपण ग्राह्य धरतो. त्याचबरोबर आज शनिवारी दिवसभर अमावस्या असल्याने घरामध्ये काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत, ज्यामध्ये पितरांसाठी दही भाताचा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो तुम्हाला करू शकता. त्यानंतर उद्या सकाळी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये बघा ही एक वस्तूसुद्धा टाकायची आहे आणि दही भाताचा जो सांगितला तो उपाय तुम्हाला आज संध्याकाळीच करायचा आहे. दही भाताचा उपाय कसा करायचा याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता. तर उद्या आपल्याला पाण्यामध्ये आंघोळीच्या ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे आणि हा उपाय केल्याने आपल्याला पवित्र नदीवरती जाऊन स्नान केल्याचं पुण्य मिळेल. आपल्याला असलेले दोष नाहीसे होतील. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बघा काही ना काही अडचणी, समस्या असतातच, ज्यामध्ये आर्थिक अडचणी असतील, शारीरिक व्याधी असतील, मानसिक त्रास असेल, अशा अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्यापैकी अनेकांना सामोरे जावं लागतं.
मग ह्या समस्या आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला असलेल्या दोषामुळे येत असतात. बघा, ज्या ठिकाणी वास्तू असते तिथे वास्तुदोष हा असतोच. प्रत्येक घरातील वास्तू ही दोष निर्माण करत असते. त्याचबरोबर आपल्याला जर पितृदोष असतील तरी देखील अनेक अडचणी आणि समस्या ह्या आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. पितृदोष हा हिंदू धर्मामध्ये सर्वात मोठा दोष मानला जातो. त्यामुळे तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात केली तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही. तुमच्या घरातील उपवर मुलामुलींचे विवाह योग जुळून येत नसतील, तुम्हाला अनेक वर्ष लग्नाला झाल्यानंतर सुद्धा संतान प्राप्ती होत नाही, मूलबाळ जरी नाही झालं तरी तो अपंग मतिमंद जन्माला येतं किंवा फार काळ जगत नाही. घरामध्ये आजारपण आहेत, घरामध्ये असलेली लहान मुलं किंवा मोठी मुलं वारंवार आजारी पडणे, अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष न लागणे, व्यवस्थितपणे ते खात नाहीत, पित नाही. जर बघा काही दोष त्यांना असतील किंवा बघा आपल्या घरामध्ये जे वास्तुदोष असतात ते देखील या उपायामुळे नष्ट होऊ शकतात. वास्तुदोषामुळे घरामध्ये छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवाद, भांडण, कलह, क्लेश निर्माण होणं यासारख्या गोष्टी वारंवार घडणं हे देखील घरामध्ये दारिद्र्य येण्याचं प्रमुख लक्षण आहे. जे काही दोष किंवा नकारात्मकता आपल्या अवतीभोवती असते ती संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी, संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी काही प्रभावी उपाय करावेत. त्यातलाच हा एक अतिशय साधा आणि सोपा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. उद्या अमावस्या जी आहे तर ती अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्याआधीच आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांची आंघोळ जी आहे तर ती व्हायला हवी. थंडीचे दिवस आहेत, पण उद्याच्या दिवशी सर्वांनी लवकर उठून आंघोळ करावी, जेणेकरून तुमच्या घरात जे काही दोष निर्माण झालेले आहेत ते दोष नष्ट होतील. तर उद्याच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम घराची साफसफाई करायची आहे, कारण उद्या अमावस्येच्या दिवशी आपण घरातील जाळी जळमटं काढत असतो. घरामध्ये स्वच्छता जास्त प्रमाणामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण या दिवशी आपण अलक्ष्मीचं निस्सारण करत असतो. घराची साफसफाई झाल्यानंतरच तुम्हाला आंघोळ करायची आहे. असं म्हणतात की आपल्या पूर्वजांचा वास जो आहे तर तो आपल्या घरातील बाथरूममध्ये असतो. त्यामुळे बाथरूममध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता असते. आपल्या घरामध्ये आपण देवी देवतांची सर्व पूजा विधी करत असतो. जे काही स्तोत्र मंत्र आहेत ते आपण पठण केल्यानंतर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरात असलेली नकारात्मक ऊर्जा जी आहे ती बाथरूममध्ये जास्त असते आणि बाथरूममध्ये आपण छोटे छोटे उपाय करून तिथे असलेली ऊर्जा जी आहे तर ती नष्ट करू शकतो. जसं की बाथरूममध्ये अमावस्येच्या दिवशी खडे मीठ भरून ठेवणे किंवा तुरटीचा एक तुकडा ठेवणे, आंघोळीच्या पाण्यामध्ये अशा काही वस्तू टाकणे जेणेकरून आपल्याला असलेले सर्व दोष नष्ट होतील. म्हणूनच हा उपाय आपल्याला उद्या आवर्जून करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही कमी अधिक होत असते. समुद्राला देखील बघा भरती ओहोटी ही पौर्णिमा आणि अमावस्येच्या वेळेस येत असते. यामागे शास्त्र देखील आहे. त्यामुळे काही गोष्टी, काही नियम पाळणे हे आपल्याला आवश्यकच आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाणी काढल्यानंतर त्यामध्ये ज्या काही महत्त्वाच्या वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत त्यातली सगळ्यात पहिली वस्तू जी आहे तर ती बघा आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये असते.
नसेल तर ती तुम्ही विकतसुद्धा आणून ठेवू शकता. बघा, आणि ही वस्तू जी आहे ना ती नेहमी तुम्हाला उपायांसाठी लागतच असते आणि यापुढे सुद्धा जे काही मी उपाय सांगेन ना त्या उपायासाठी तुम्हाला ती वस्तू जी आहे तर ती वापरता येईल. तर ते म्हणजे गंगाजल. गंगाजलचे बघा दोन ते तीन थेंब तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तुम्हाला पवित्र नदीवरती जाऊन स्नान केलं इतकं पुण्य पुण्य जे आहे तर हे ग आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून केल्यानंतर मिळेल. आणि समजा जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर मग दोन ते तीन थेंब तुम्ही गोमूत्रसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची वस्तू जी आहे तर ती बघा आपल्याला टाकायची आहे, ती म्हणजे तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळेल किंवा देवाचं साहित्य ज्या ठिकाणी मिळतं त्या देखील ठिकाणी देखील तुम्हाला मिळेल. तर ही वस्तू बघा तुम्हाला पंचगव्य, तर पंचगव्य तुम्हाला संपूर्ण अंगाला लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. जर तुम्हाला संपूर्ण अंगाला लावणे शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर पंचगव्य तुम्हाला टाकायचं आहे. आणि जर पंचगव्य तुमच्या घरामध्ये नसेल तर मग अशा वेळेस आपल्याला आपल्या घरातीलच काही साहित्य तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, ज्यामध्ये बघा थोडंसं खडे मीठ येतं, त्यानंतर चिमूटभर हळद येते. बघा चिमूटभर खडे मीठ नकारात्मकतेला नष्ट करत असतो. त्यानंतरची दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती मी तुम्हाला सांगितली, ती म्हणजे हळद. हळद जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलात तर तुमचा गुरुग्रह जो आहे तर तो बलवान होतो, मजबूत होतो आणि हळद जी आहे तर ती धनाला आकर्षित करते. हळद नकारात्मकतेला नष्ट करते, म्हणून हळद देखील तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि तिसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे चिमूटभर काळे तीळ. तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हे चिमूटभर काळे तीळ जे आहेत ते टाकायचे आहेत. पंचगव्य असेल तर पंचगव्य, गंगाजल असेल तर गंगाजल, आणि जर पंचगव्य नसेल तर खडे मीठ आणि हळद आणि चिमूटभर काळे तीळ तुम्हाला आणि गंगाजल या चार वस्तू टाकून तुम्हाला आंघोळी उद्या आंघोळ जी आहे तर ती करायची आहे. आणि आंघोळ करत असताना बघा कधीही निर्वस्त्र होऊन आंघोळ करू नये, कारण आपण आंघोळ करत असताना आपल्या कपड्यांवरून जे काही पडणारं पाणी असतं ते पाणी पिऊन आपले पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे आंघोळ करत असताना कधीही डोक्यावर डायरेक्ट पाणी घेऊन करायची नाही. अगोदर उजव्या खांद्यावरून, त्याच्यानंतर डाव्या खांद्यावर आणि त्यानंतर तुम्हाला डोक्यावरून अशा प्रकारे आंघोळ करायची आहे. उद्याच्या दिवशी स्नानासोबतच दानालाही तितकंच महत्त्व आहे. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कार्तिक अमावस्येला अन्नदान देखील करावे. या दिवशी स्नान झाल्यानंतर कच्चे तांदूळ, डाळ, गहू इत्यादीचे दान करता येते. त्याचबरोबर घरी सात्विक अन्न तयार करून त्यातीलच जो काही भाग आहे तो काढून घ्यायचा आणि तो जो भाग आहे तो तुम्ही गाय, कावळा किंवा कुत्र्याला देखील खायला देऊ शकता. याला बघा पंचबली कर्म असे सुद्धा म्हणतात. त्याचबरोबर कार्तिक अमावस्येच्या दिवशी दीपदान देखील करावे. हे दीपदान सूर्यास्तापूर्वी करावे. यानंतर मातीच्या दिव्यामध्ये मोहरीचे तेल टाकून वात जी आहे तर ती लावायची आणि तो दिवा जो आहे तो तुम्हाला दक्षिणाभिमुख ठेवायचा आहे. दक्षिणाभिमुख म्हणजे दक्षिणाभिमुख म्हणजे दक्षिण दिशेला त्या वातीचं तोंड येईल या पद्धतीने तुम्हाला तो ठेवायचा आहे.
असं केल्याने आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपल्यावरती कायम त्यांचा आशीर्वाद राहतो. याशिवाय कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदते, आपल्या कुटुंबाची भरभराट होते आणि पितृदोषापासून सुद्धा तुम्हाला हळूहळू मुक्ती मिळायला लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.